amravati जिल्ह्यात अवैध गुटखा तस्करी करणाऱ्यांवर आता पोलीस दलाने लक्ष केंद्रित केले आहे. amravati ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गुटखा विक्रीवर आळा घालण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस ठाण्यांना विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश दिले आहे. याच मोहिमेअंतर्गत एकोणीस जुलै रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोर्शी परिसरात मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे मोर्शी ते वरुड रोडवर माळू नदीच्या पुलाजवळ सापळा रचण्यात आलाय. पोलिसांना एका काळ्या रंगाची अर्टिगा कार संशयास्पदरित्या येताना दिसली. या कारला थांबवून तपासणी केली असता त्यात दोन इसम आढळून आले. चालकाची चौकशी केली असता त्याने आपले नाव हाफिज खान साहेब खान, वय बेचाळीस वर्ष, राहणार माहुली जहागीर असे सांगितले. पंचासमक्ष कारची तपासणी केली असता आतमध्ये maharashtra शासनाने प्रतिबंधित केलेला तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा सुगंधी गुटखा आणि तंबाखूचा साठा आढळलाय. मानवी आरोग्याला आणि जीविताला धोकादायक असलेला हा प्रतिबंधित गुटखा आणि त्याच्या वाहतुकीकरिता वापरलेली नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीची अर्टिगा कार असा एकूण तेरा लाख एकवीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी हाफिज खान साहेब खान याला मोर्शी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्यांच्याविरुद्ध कायद्यानुसार पुढील कारवाई सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विशाल रोकडे आणि त्यांच्या पथकाने तसेच मोर्शी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बोंडे यांनी त्यांच्या डीबी पथकाने संयुक्तपणे पार पाडली आहे. amravati ग्रामीण पोलिसांनी गुटखा तस्करी विरोधात कठोर भूमिका घेतल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले आहे.